राहुल गांधी मतचोरीचा एक वेगळाच मुद्दा ज्यांनी सध्या राजकारणात चर्चेत आणलेला आहे ते राहुल गांधी. ते सिरियल लायर म्हणजे सतत खोटं बोलणारे खोटारडे आहेत. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसा आरोप केला. खरं तर या आरोप सत्राची सुरुवात आज सकाळी भारतीय जनता पार्टीचे राज्याचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी केली. त्यांनी थेट राहुल गांधींवर लक्ष वेध केला. त्यांनीच त्यांना आधी खोटं बोलतात आहे असा आरोप केला. अर्थात भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं एखाद्या अडचणीच्या मुद्द्यावर सुद्धा आपल्या विरोधकांना वेगळ्या रणनीतीतून घायाळ करू पाहते, त्या भाजपानं दिवसभर सोशल मीडियावर, माध्यमांमध्ये, अगदी नंतर तर केशव उपाध्ये सकाळी जे बोलले ते दिल्लीत गौरव भाटिया सुद्धा बोलले. इतकं त्यांचं प्रभावीरित्या नियोजन दिसून आलं. तसं खरंच वोट चोरीचा आरोप, मतचोरीचा आरोप करणारे, सबळ पुराव्यासह प्रेझेंटे प्रेझेंटेशन देणारे, स्लाइड शो करणारे राहुल गांधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात तसे सिरियल लायर म्हणजे खोटारडे आहेत का? की प्रत्यक्षात ज्या आधारे भारतीय जनता पार्टी हे सर्व बोलत आहे तो आधारच राहुल गांधी जे आरोप करतात त्यापेक्षा वेगळ्याच विषयाचा आहे. नेमकं काय हे फॅक्ट चेक एक प्रकारे आज मुक्तपीठवर आपल्याला करायचं आहे. नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. आज मुक्तपीठ या आपल्या स्वतंत्र बाण्याच्या चॅनलवर याच मुद्द्याचा वेध घेणार आहे की राहुल गांधी हे सिरियल लायर आहेत का? त्यांनी देशाची मतचोरीचा आरोप केला म्हणून खरंच माफी मागावी का? की प्रत्यक्षात देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री जरी त्यांना सिरियल लायर, खोटारडे म्हणत असले, आपल्या राज्यातील भारतीय जनता पार्टीचे राज्याचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी जे सुरू केलं, फडणवीस जे म्हणाले, दिल्लीमध्ये केंद्रीय प्रवक्ते गौरव भाटिया जरी बोलले असले तरी प्रत्यक्षात ज्या आधारे हे सर्व ते नेमकं काय प्रकरण ते आधी आपण समजून घेऊया. तुम्हाला ते सर्व काही मी तुमच्या समोर आज मांडणार आहे. नेमकं काय नेमकं की राहुल गांधींनी माफी मागावी का, जसं भारतीय जनता पार्टी म्हणते की प्रत्यक्षात ते प्रकरणच वेगळं आहे. समजून घेऊया आधी नेमकं प्रकरण काय. हे पहा, हे ते ट्विट आहे, मी फुल स्क्रीन तुम्हाला दाखवतो. संजय कुमार हे निवडणूक अभ्यासक आहेत.
C S D S Lokniti या एका मोठ्या संस्थेत ते सहभागी असतात. त्यांनी सतरा ऑगस्ट रोजी हे ट्विट केलं, some information of Maharashtra election assembly constituency number fifty nine Ramtek, number of voters in twenty twenty four Lok Sabha शेहेचाळीस माफ करा चार लाख सहासष्ट हजार दोनशे तीन, असेंब्ली म्हणजे विधानसभा मतदारसंघ दोन लाख शहाऐंशी हजार नऊशे एकतीस, कमी झाले म्हणजे जे मतदार कमी झाले डिक्रीज वोटर्स ते एक लाख एकोणऐंशी हजार दोनशे बहात्तर म्हणजे अडतीस टक्के कमी झाले असा त्यांनी ट्विटमध्ये त्यांच्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं. दुसरी assembly constituency number one twenty six Deolali Nashik जिल्ह्यातील, number of voters in twenty twenty four मतदारांची संख्या लोकसभेला चार लाख छप्पन्न हजार बहात्तर, विधानसभेला दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक्केचाळीस, कमी झालेली मतदारांची संख्या सोळा हजार सातशे त्र्याण्णव, माफ करा एक लाख सदुसष्ट हजार नऊशे एकतीस म्हणजे छत्तीस पूर्णांक ब्याऐंशी टक्के. आता ही ही एक्सपोस्ट पाहिल्यावर स्वाभाविकच कळतं की काहीतरी गडबड आहे. संजय कुमार एवढे मोठे अभ्यासक, त्यांच्याही लक्षात आलं असणार. त्यांनी प्रामाणिकपणे दोन दिवसांनी एकोणीस ऑगस्ट रोजी म्हणजे आज सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांनी एक्सपोस्ट केली. ते म्हणाले, त्याआधी खरं तर एका चॅनलवर सुद्धा ते बोलल्याचं मी ऐकलेलं की I sincerely apologise for the tweets posted regarding Maharashtra election. मी माफी मागतोय महाराष्ट्र निवडणुकीबद्दल केलेल्या दोन एक्स पोस्ट बद्दल. एरर ऑक्युर्ड म्हणजे जो डेटा लोकसभेचा आणि विधानसभेचा त्याचा एकंदरीत तो त्याची तुलना करताना चूक झाली. एक एकावरची एक वरची रेख खाली खाली वाक्यावर असं काहीतरी घडलं त्यांच्या डेटा टीम कडून, त्यामुळे ती एक पोस्ट मी काढलेली आहे. त्यांनी ट्विट हा उल्लेख केलाय, पूर्वी एक्सला ट्विट म्हणायचे, तुम्हाला ठाऊक आहे. I had no intention of dispersing any form of misinformation. प्रामाणिकपणे संजय कुमार यांनी हे ही दुसरी पोस्ट केली. खरं तर अनेक लोक ट्विट असलं, एक्स पोस्ट असली, एफबी पोस्ट असली तर ती डिलीट करतात आणि गायब होऊन जातात. मात्र संजय कुमारांनी तसं केलं नाही, त्यामुळे त्यांच्या हेतूबद्दल शंका घेण्याचं कारण नाही. मात्र भारतीय जनता पार्टीनं त्यांची ही एक्स पोस्ट नेमकी उचलली. सर्वात आधी राज्याचे मुख्य प्रवक्ते केशव उपाध्याय पुढे आले, त्यांनी काय म्हटलं ते आपण ऐकूया.
सुरू झालेला माफीचा सिलसिला थेट राहुल गांधीपर्यंत पोचला तर आश्चर्य वाटू नका. संजय कुमारापासून सुरू झालेला माफीचा सिलसिला थेट राहुल गांधीपर्यंत पोचला तर आश्चर्य वाटू नका. आणि त्यातून राहुल गांधींना तर माफी मागण्याची सवयच आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह निर्माण करणं, विश्वासार्हतेला प्रश्नचिन्ह लावणं असा गोंधळ कांगावा काँग्रेस व त्यांच्या इकोसिस्टमकडनं सुरू आहे. एक प्राध्यापक आहेत संजय कुमार नावाचे, ते लोकनीती या सर्वे करणाऱ्या संस्थेचे सहसंचालक आहेत. यांनी काही दिवसापूर्वी एक ट्विट केलं होतं, महाराष्ट्रातलं रामटेक आणि देवळाली या दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानामध्ये प्रचंड अडतीस ते चाळीस टक्क्याचा फरक होता, म्हणजे मतचोरी आहे, मतदान यादीमध्ये गडबड आहे, असं ट्विट त्यांनी केलं. आणि या ट्विटचा आधार घेत सर्व काँग्रेस इकोसिस्टीमनी निवडणूक आयोगावरती प्रचंड टीका टिप्पणी सुरू केली, विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं. आज या संजय कुमारांनी आपलं ट्विट माफी मागत डिलीट केलंय. जी डाटा जो डाटा समोर आला त्या डाटामधल्या आकलनामध्ये चूक झाली असं सांगत त्यांनी माफी मागितली आणि ट्विट डिलीट केलंय. प्रश्न ट्विट डिलीटचा नाही आहे, प्रश्न फेक नॅरेटिव्हचा आहे. या लोकांना ही सवयच आहे, काँग्रेस इकोसिस्टीमची ही सवय आहे, खोटे आरोप करायचे, पळून जायचं, अंगाशी आली की माफी मागायची, ही या काँग्रेस इकोसिस्टीमची पद्धत आहे. ह्यालाच फेक नॅरेटिव्ह म्हणतात आणि जनता याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
जनता याला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही असं केशव उपाध्यायांनी म्हटलं. पुढे काय काय घडत गेलं तेही आपल्याला समजून घ्यायचंय, कारण लक्षात घ्या, केशव उपाध्याय यांनी जे काय आहे ते तसंच्या तसं मांडलं आणि त्यांनी मागणी केली की जसं आता संजय कुमारांनी माफी मागितली आहे तेच पुढे लोन जर राहुल गांधींपर्यंत गेलं तर आश्चर्य वाटू देऊ नका. आणि खरं सांगतो तुम्हाला, म्हणजे राजकीय विश्लेषक म्हणून आणि थोडंसं पत्रकार म्हणून आपण नैतिक दृष्टिकोनातून जो विचार करतो तो जर बाजूला ठेवून विचार करायचा झाला तर भारतीय जनता पार्टीची ही रणनीती खूपच प्रभावी आहे. कसं आहे ते पहा, वोट चोरीचा आरोप, मत चोरीचा आरोप, निवडणूक चोरीचा आरोप राहुल गांधींनी जेव्हापासून केलाय तेव्हापासून देशभर एक वेगळं उदाहरण आलेलं आहे. विरोधक आक्रमकतेनं भारतीय जनता पार्टीवर चढाई करतात आहे. काल आपण एक व्हिडिओ सुद्धा केला, सरस्पष्ट वेध घेतला की नितीन गड-, गडकरींनी त्यांच्या मतदारसंघात साडेतीन लाख मतं कमी झाल्याचं सांगितलं, त्यात अगदी त्यांच्या नातेवाईकांची मतं कमी झाल्याचं सांगितलं. एक प्रकारे राहुल गांधींच्या आरोपांना त्यांनी आधीच बळ पुरवलं होतं असंच म्हटलं गेलं. दुसरे, भारतीय जनता पार्टीचे नेते अनुराग ठाकूर यांनी काय केलेलं, काय राहुल गांधीनंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. चार लोकसभा, एक विधानसभा अशा पाच मतदारसंघांमध्ये संशयास्पद मतदार नोंदणी होती. अर्थात त्यांनी निवडताना ते भाजपा विरोधकांचेच असतील याची काळजी घेतलेली. कोणताही राजकीय पक्ष तसं करतोच. मात्र झालं काय पहा, अनुराग ठाकूर सुद्धा बोललेत आणि ज्ञानेश कुमार आपले मुख्य निवडणूक आयुक्त राहुल गांधींना धमकावताना दिसले. मात्र भारतीय जनता पार्टीच्या त्यांच्या राहुल गांधींपेक्षा पाचपट गंभीर आरोप करणाऱ्या अनुराग ठाकूरांबद्दल ते काहीच बोलले नाहीत. त्यामुळे एक प्रकारे ते सुद्धा राहुल गांधींना बळ पुरवणारं ठरलं. भारतीय जनता पार्टी पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या अडचणीत आल्याचं दिसलं. आजपर्यंत अनेक आरोप झाले, मात्र हा आरोप वर्मावर घाव घालणारा मानला जात होता. ॲफिडेव्हिटचा मुद्दा सुद्धा विरोधकांनी निदर्शनं करून ॲफिडेव्हिट दाखवत खोटा ठरवला. मात्र आज खरं तर सीएसडीएस लोकनीती एक वेगळी निवडणूक सर्वेक्षण करणारी संस्था चॅरिटी प्रमाणे चालवली जाते, अभ्यासू मांडणी करण्यासाठी ते ओळखले जातात. मात्र भारतीय जनता पार्टीने सीएसडीएसच्या संजय कुमारांचं ट्विट चुकीचं ठरल्याचं, त्यांनीच प्रामाणिकपणे त्याबद्दल माफी मागितल्याचा मुद्दा पुढे आणत राहुल गांधींना काँग्रेसनाच लक्ष केलं, काँग्रेसलाच लक्ष केलं, एक प्रकारे प्रतिहल्ला केला. केशव उपाध्ये सकाळी मुंबईत बोलतात, दिल्लीत गौरव भाटिया दुपारी बोलतात, त्यानंतर स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही पुढे आले. ते काय म्हणाले ते सुद्धा ऐकूया. त्यांचा तर थेट रोख होता, ऐका तुम्ही.
आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीस लोकसभा आणि विधानसभेचा डाटा हा चुकीचा दिल्याचा अपॉलॉजी त्यांनी केलेली आहे.
राहुल गांधी माफी मागतील का?
याच डाटावर राहुल गांधींनी आरोप केले गेले होते असं म्हटलं गेलं.
ही खरी गोष्ट आहे की सी एस डी एसनी जो डेटा दिला होता आणि ज्या डेटावर आधारित इलेक्शन कमिशनवर राहुल गांधींनी आरोप केले होते आणि आमच्याही लेजिटिमेटली निवडून आलेल्या सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं होतं, आज सी एस डी एसनी त्या संदर्भात ट्विट करून आमचे आकडे चुकीचे होते याबद्दल माफी मागितलेली आहे आणि ते सगळे आकडे परत घेतलेले आहेत. आता प्रश्न एवढाच आहे की त्याच्यावर आकांड तांडव करणारे राहुल गांधी माफी मागतील का? मला बिलकुल अपेक्षा नाही, कारण राहुल गांधी हे एक प्रकारे जसं सिरियल किलर असतात तसे ते सिरियल लायर आहेत. त्याच्यामुळे ते रोज खोटं बोलतील, याच्यानंतर हेच आकडे ते मारतील, जिच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण जनतेच्या समोर मात्र आज या ठिकाणी हे स्पष्ट झालेलं आहे.
राहुल गांधी माफी मागतील का हा प्रश्न का आपण विचारतो? आणि त्याचबरोबर लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं राहुल गांधींवर हल्ला करते, काँग्रेसकडून दिवसभर तरी सारं सामसूम होतं. धक्कादायक. अनेकदा मला कळत नाही काय नेमकं काँग्रेसला झालेलं असतं. मात्र संध्याकाळी काही चर्चांमध्ये यावर बोलणं झालं. त्यानंतर अतुल लोंढे यांनी मुक्तपीठकडे एक प्रतिक्रिया पाठवली, ती सुद्धा तुम्हाला ऐकवतो. पण त्याआधी नेमकं काय आहे ते आपण राहुल अतुल लोंढेंचं ऐकूया. अतुल लोंढेंनी जे म्हटलं ते ऐकूया आणि त्यानंतर माझं विश्लेषण, सरळ स्पष्ट विश्लेषण परखड शब्दांमध्ये मी तुमच्या समोर मांडतो.
जे संजय कुमार सीएसडीएसचे ते आता माझ्यासोबत एका राष्ट्रीय वाहिनीवर चर्चेला. देवेंद्र फडणवीस जे संजय कुमार सीएसडीएसचे ते आता माझ्यासोबत एका राष्ट्रीय वाहिनीवर चर्चेला होते आणि त्यांनी त्यांची चूक मान्य केली. ती चूक कशी होती? तर खालचे आकडे, खालची रो वरती आली, वरची रो खालती आली, एका कॉन्स्टिट्युन्सीमधले आकडे दुसऱ्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये ऍड झाले आणि ती आमची चूक होती असं म्हटलं. ज्याच्याने चाळीस लाखापेक्षा जास्त, एक करोडपेक्षा जास्त मतदान वाढलं, हे खोटं ठरत नाही. तुम्ही अभ्यास नाही केला, तुम्ही त्यांच्याशी बोलले नाही आणि त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही राहुल गांधींना सिरियल लायर म्हटलं. आता सांगा तुम्ही, आता सिरियल लायर कोण? एकतर आकडे आम्ही सीएसडीएस वरून घेतले नव्हते, आकडे आम्ही इलेक्शन कमिशनच्याच वेबसाईटवरून घेतलेले होते. त्या आकड्यामधल्या त्रुट्या दाखवलेल्या होत्या. शहात्तर लाख मतदान हे पाच वाजता नंतर वाढलं ते आम्ही दाखवलेलं होतं. ब्याऐंशी विधानसभा मतदारसंघात बारा हजार बूथची गोष्ट होती. संजय कुमार तर फक्त दोनच कॉन्स्टिट्युन्सीचं बोलत आहे, हिंगणा आणि नाशिक पश्चिम. मग आता सांगा देवेंद्र फडणवीस सिरियल लायर तर तुम्हीच ठरले.
सिरियल लायर कोण ठरलं हा म्हणजे आता राजकारणात या मुद्द्यावर खरं तर गदारोळ माजेल असं दिसतंय. मात्र महत्वाचा मुद्दा की नेमकं काय होतं पहा. भारतीय जनता पार्टीच्या केशव उपाध्यांनी मुद्दा सुरू केला, दिल्लीमध्ये गौरव भाटियांनी उचलून धरला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्यावर आक्रमकतेने बोललेत. मात्र पुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर राहुल गांधींना सिरियल लायर संबोधलं आणि सांगितलं मी माफीची अपेक्षा बाळगतोय, पण ते माफी मागतील असं वाटत नाही. आत्ताच तुम्ही काँग्रेसचे अतुल लोंढे यांचं बोलणं ऐकलं. अतुल लोंढे काय बोलले? अतुल लोंढेंनी प्रतिहल्ला केला. त्यांचं म्हणणं, अहो तुम्ही काय सांगताय, सीएसडीएस वेगळं, आमचे आरोप वेगळे, प्रत्यक्षात काय ते तुमच्या समोर मी पुन्हा एकदा तुम्हाला ते ट्विट दाखवतो आणि त्या माध्यमातून मांडतो. लक्षात घ्या, ट्विट मी मोठं करतो. संजय कुमारांनी जे आरोप केलेले आहेत ना, ते आरोप, पहिला मुद्दा संपूर्ण महाराष्ट्राबद्दलचे किंवा देशातल्या लोकसभा विधानसभा निवडणुकांबद्दलचे नाहीत, हा पहिला मुद्दा. संजय कुमारांनी फक्त आणि फक्त नागपूर जिल्ह्यातील रामटेक आणि नाशिक जिल्ह्यातील देवळाली या दोन मतदारसंघाबद्दलच आकडे मांडले, ज्यात त्यांच्या टीमकडून गफलत झाली. त्यामुळे त्यांनी दोन दिवसांनी म्हणजे एकोणीस ऑगस्ट रोजी आपलं आपण एक्स पोस्ट डिलीट केल्याचं जाहीर करत माफी सुद्धा मागितली. आता यातला मुद्दा कोणता आहे लक्षात घ्या तुम्ही. मुद्दा आहे की ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांच्यावर थेट माफीचा हे होतंय, नेमकं त्यातलं काय सत्य काय ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न आहे. अतुल लोंढे जे म्हणतात आहे, आता त्यांच्या तोंडून हिंगणा बाहेर आलं, मात्र तो रामटेक मतदारसंघ आहे विदर्भातल्या नागपूरमधला. आता मग मुद्दा येतो, जर असं आहे तर मग राहुल गांधींच्या माफीची मागणी का होते? लक्षात घ्या तुम्ही, मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं की ज्या पद्धतीनं आक्रमकतेने अभ्यासूपणे राहुल गांधींनी ते प्रेझेंटेशन केलं तेव्हापासून भारतीय जनता पार्टी बॅकफुटवर आहे. त्यात नितीन गडकरींची जुनी मुलाखत साडेतीन लाखवाली मतं कमी झाल्याचा आरोप करणारी, त्यानंतर अनुराग ठाकूरांची मतचोरीचाच अप्रत्यक्ष आरोप करणारी पत्रकार परिषद, एका मागोमाग एक जे काही घडताना दिसलं त्यात ज्ञानेश कुमार देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त त्यांनी जे काही भर घातली तर्काला फाट सुट्टीवर पाठवणारी रविवारची पत्रकार परिषद, त्यातून त्यामुळे भारतीय जनता पार्टीला यात संधी दिसली, यात आश्चर्य नाही. मात्र ते करताना मुळातच संजय कुमारांची एक्सपोस्ट किंवा संजय कुमारांनी जे मांडणी केलेली ती दोन विधानसभा मतदारसंघाची, ती काही संपूर्ण महाराष्ट्रासाठीची नव्हती. तिथं अतुल लोंढेंच्या बोलण्यात तथ्य आहे हे सांगावंसं वाटतं, कारण दोन्ही एक्सपोर्ट सुद्धा तुमच्या समोर मांडल्या. एकूणच राहुल गांधी यांनी तरी सुद्धा माफी मागावी का, ही तर निवडणूक आयोगाची भाषा आहे. मुळात त्यांनी निवडणूक आयोगानं तीच अपेक्षा जर अनुराग ठाकूरांकडून सुद्धा व्यक्त केली असती की त्यांनी सुद्धा शपथपत्र दाखल करावं तर रास्त सुद्धा वाटलं असतं, कमीत कमी समन्यायी कारभार आहे असं वाटलं असतं. मात्र तसं झालं नाही. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं राजकीय पक्ष म्हणून एक रणनीती म्हणून अडचणीत आलेलं असताना, कोंडी झालेली असताना त्याच मुद्द्यावर विरोधी नेत्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करणं मी समजू शकतो. ती रणनीती प्रभावीच ठरली आज दिवसभरात तरी, हेही मान्यच करावं लागेल. मात्र हे मुक्तपीठ आहे, इथं आपण जे काही आहे जसं आहे तसं मांडतो, सरळ स्पष्ट मांडतो, त्यातूनच जे काही आहे ते तुमच्या समोर वास्तव मांडलंय. आणि एक स्पष्ट आहे की राहुल गांधींचे आरोप संपूर्ण देशातल्या निवडणुकीबद्दल, लोकसभेच्या त्याबद्दल आहे. त्यांनी त्यासाठी एका लोकसभा मतदारसंघातील एका विधानसभा मतदारसंघाचं उदाहरण दिलं. केवळ महाराष्ट्रातल्या दोन विधानसभा मतदारसंघाबद्दलचं एका सर्वेक्ष सर्वेक्षण एजन्सीचा मान्यवर अभ्यासकाचं काही चुकीचं निघालं, त्यामुळे राहुल गांधींचे सर्वच आरोप निराधार आहेत. त्यांनी आता तरी माफी मागावी असं भारतीय जनता पक्षाने राजकीय मागणी करणं राजकीय पक्ष म्हणून ठीक असेलही, प्रत्यक्षात ते तसं योग्यच आहे असं मला तरी वाटत नाही. अर्थात तुम्ही प्रेक्षकांनी स्वतःचं मत मांडलं पाहिजे. तुम्हाला नेमकं काय वाटतं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच अभिव्यक्त व्हा. आज तुमच्या समोर वास्तव मांडून हे नेमकं काय आहे ते तुम्हीच मांडावं अशी माझी अपेक्षा आहे. मुक्तपीठच्या या सरस्पष्ट वेध घेणारा व्हिडिओ इथंच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, फेक की फॅक्ट हे मांडण्याचा आजचा प्रयत्न होता, तो तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही प्रतिक्रियांमध्ये मांडा. आणि त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे एक प्रतिक्रिया आलेली आहे, नामदेव नेमाने म्हणतात की राहुल गांधींनी माफी मागायची काही गरज नाही, कारण लोक राहुल गांधी लोकशाही वाचवण्यासाठी लढत आहेत आणि काही पक्ष देशाला हुकुमशाहीच्या दिशेनं नेताना दिसत आहेत. महत्वाचा मुद्दा आहे नामदेव नेमाने यांचा. अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा अभिव्यक्त होत राहा. हे मुक्तपीठ आहे, कोणतेही राजकीय जोखड न घेता जसं आहे तसं मांडण्याचा आपला प्रयत्न असतो. मी सुद्धा माणूस आहे, चुकू शकतो, मात्र चुका टाळ जास्तीत जास्त जे वास्तव आहे जसं आहे तसं मांडण्याचा आपला प्रयत्न असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांशी शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे मुक्तपीठचं युट्यूब चॅनल अद्याप तुम्ही जर सादर केलं, जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. गणेश गुर्जर यांची प्रतिक्रिया आलेली आहे, वन एव्हिडन्स is okay, एक पुरावा आहे तो योग्य आहे, ते कोणत्या संदर्भात बोलले ते स्पष्ट नसलं तरी गणेशजी आणखी काही मांडायचं असेल तर पटकन मांडा, कारण आपल्याला पुढे जायचंय. खरं तर सरस्पष्ट वेध घेण्याचा कार्यक्रम संपलेला आहे जवळपास. तुम्ही जर पटकन मांडत असाल तर मी नक्कीच ती सुद्धा प्रतिक्रिया मांडूनच हे करेन, कारण ती ही ओके हे कोणत्या संदर्भात आहे ते स्पष्ट होत नसलं तरी सुद्धा तुमचा मांडण्याचा अधिकार आहे. प्रेक्षकही मुक्तपीठवर मुक्तपणे अभिव्यक्त होऊ शकतात, अर्थात चांगल्या शब्दांमध्ये. मी एक साधं उदाहरण देत असतो की कुटुंबात आपण जी भाषा वापरतो आपल्या कुटुंबात, त्या भाषेत अभिव्यक्त व्हायचं, बिनधास्त अभिव्यक्त व्हायचं, मग ते कोणाच्याही विरोधात असलं तरी आपण मांडत असतो. मुक्तपीठचा हा सरस्पष्ट वेध घेणारा कार्यक्रम आज इथंच संपवतो. मुक्तपीठ जाता जाता पुन्हा तीच विनंती, मुक्तपीठला तुमची साथ हवी आहे, ती फक्त सबस्क्रिप्शनच्या स्वरूपात तुम्ही तुमची मतं मांडत राहा, ती मतं सुद्धा मुक्तपीठसाठी महत्वाची आहेत. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं.